आजपासून तुम्हाला ATM मधून 2500 ऐवजी 4500 रुपये काढता येणार आहेत. नोटाबंदीच्या घोषणेनंतर ATM मधून पैसे काढण्यावर मर्यादा घालण्यात आली होती. मात्र नवीन वर्षात ही मर्यादा काही प्रमाणात शिथिल करण्यात आली आहे. दरम्यान आठवड्याला बँक खात्यातून 24,000 रुपये काढण्याची मर्यादा मात्र कायम ठेवण्यात आली आहे. आरबीआयच्या परिपत्रकानुसार 1 जानेवारीपासून म्हणजे आजपासून हा नवा नियम लागू होणार आहे. आणि आज हा नवा निर्णय आला, त्यानंतर ATM मध्ये पैसे काढण्यासाठी आलेल्या लोकांना काय अनुभव आलाय जाणून घेतले आमचे प्रतिनिधी प्रणिता मारणेनं.
नववर्षाची भेट म्हणून मोदींनी ATM मधून पैसे काढण्याची जी मर्यादा आहे ती 2500 वरून 4500 पर्यंत वाढवलेली आहे. अर्थातच नागरिकांना मोठा दिलासा मिळालेला आहे. नागरिकांना ही नववर्षाची भेटच आहे. मी सध्या आहे CST भागात आणि CST भागातलं हे जे कोटक महिंद्राचं ATM आहे, इथे लोकांची दिवसभरामध्ये बरीच ये जा असते आणि अर्थात सातत्याने व्यवहार चालू असतो, त्याच्यामुळे बँकेचे कर्मचारीही सुरळीतपणे इथे पैसे टाकत असतात आणि जो काही लोकांची रीघ असते त्यांना सुरळीतप्रमाणे त्यांचा व्यवहार चालू असतो इथल्या ATM मधून. आपल्यासोबत शोएब जी आहेत की आपने पैसे निकाले, पैसे आ रहे हैं?
हाँ, पैसे तो आ रहे हैं.
तो अब जो लिमिट है 2-2,500 की थी वो बढ़ गई है, 4500 तक हो गई है. तो पैसे आपको मिल रहे हैं 4500 तक?
हाँ, मिलना तो शुरू हो गया है.
अर्थात हे लिमिट वाढवल्यामुळे तो जो काही व्यवहार होता लोकांचा तो सुरळीत होण्यात मदत होणार आहे. सुट्ट्या पैशांची अडचण हळूहळू कमी होईल आणि एकूणच परिस्थिती जी आहे ती पूर्ववत येण्यास मदत होईल. कॅमेरामन विपुल राजसह प्रणिता मारणे, ABP माझा, Mumbai.